मित्रांनो, अशा पद्धतीनं हे आलं लागवडीसाठी जे बियाणं निवडलेलं आहे ते असं पद्धतीनं ठेवलं जातं. त्याची निवड ही अशा पद्धतीने केली जाते. माती त्यासोबत जुनं लावलेलं बियाणं आहे ते अशा पद्धतीनं काढून ठेवलं जातं. हे यावर्षी नवीन लावण्यासाठी आणलेलं बियाणं आहे. ते सात ते सात ते दहा दिवस अशा पद्धतीनं पोती ठेवली जातात आणि त्यानंतर हे निवडून त्याची अशा पद्धतीनं माती वेगळी काढून जुनं बियाणं लावलेलं जे बियाणं आहे जुनं गेल्या वर्षीचं ते अशा पद्धतीनं काढलं जातं आणि असा अशा पद्धतीनं थरावर थर रचून एका बाजूला लावलं जातं, जेणेकरून पुन्हा आपल्याला त्या त्याचा वापर करता येईल. त्यासोबत त्याच्यावरती पावडर एम पंचेचाळीस पावडर वापरली जाते, किडे मुंग्या वगैरे लागत नाहीत. हे जे दिसते आलं हे त्याला कोंब आलेले आहेत पहा, ते पुढच्या वर्षी लावण्यासाठी नवीन लावण्यासाठी वापरलं जातं.